ग्रामविकास व पंचायत राज विभाग राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत महाआवास अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत एकाच दिवशी घरकुल मंजुरी प्रमाणपत्र व प्रथम हप्त्याचे वितरण पंचायत समिती जळगाव जामोद येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तालुका स्तर व ग्रामपंचायत स्तरावर हा महा महोत्सव साजरा करण्यात आला. मतदारसंघात नऊ हजार पाचशे घरे मंजूर असून चार हजार चोवीस लाभार्थ्यांना एकाच दिवशी प्रथम हप्ता आमदार संजय कुटे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर अर्पणा कुटे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. आमदार संजय कुटे यांचे प्रयत्न आणि पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी यांच्या टीमच्या मेहनतीमुळे कमी कालावधीत अधिक घरकुलांना मंजुरात मिळाल्याची प्रशंसा यावेळी अपर्णाताई कुटे यांनी केली.
जळगाव पंचायत समितीचे बी डी ओ मोरे साहेब, रुपालीताई काळपांडे, त्यानंतर मंचावर उपस्थित समस्त मान्यवर, पत्रकार बंधू आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे असे सगळे समाजातील बांधव, आज खरोखर खूप आनंदाचा दिवस आहे तुमच्यासाठी. आणि मी बघताय केव्हा जे तुम्ही शांत बसलेले आहे, तुम्ही स्वतः पहिले तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मुझे लगता है आज सबके लिए बहुत खुशी का दिन है. सबका सपना होता है कि अपना एक अच्छा घर बने. आप गोमाल चालीस टाकरी से है और मुझे पता है आपके सबके कच्चे घर हैं, बारिश पानी आती है तो सबको तकलीफ होती है, कभी सांप निकल आते हैं, लेकिन आपका अभी पक्का घर बन रहा है तो आप सबको बहुत बहुत बधाई मैं देती हूँ. हमारा का सपना है कि अपने भारत में एक भी आदमी बिना घर का न रहे और उस ये इसी उद्देश्य से उन्होंने ये जो सपना यहाँ पे पूरा करने के लिए जो योजना बनाई, उसी के अंतर अंतर्गत ये आज प्रोग्राम हो रहा है. आप सबको घर मिल रहे हैं, पक्के घर मिल रहे हैं. अभी बी डी ओ साहब ने आप सबको सूचना दी कि घर बनाओ, लेकिन जल्दी बनाओ ताकि आपका पैसा फटाफट आपको मिले और घर आपका पूरा हो जाए. जिन लोगों को आज यहाँ पे घर नहीं मिला, ज्यांना घर इथे ज्यांना मंजूर नाही झाले त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा सगळ्या उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांना सूचना आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या सुद्धा घरकुल लवकर पूर्ण होणार आहे.
बालेवाडी पुणे येथे गृहमंत्री भारत सरकार अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली. संपूर्ण राज्यात हा आवास महोत्सव साजरा होत आहे. यासाठी पंचायत समिती स्तरावर सुद्धा प्राथमिक स्वरूपात लाभार्थ्यांचा सन्मान आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवासोबतच सातपुडा पर्वताच्या रांगेत अतिक्रमण करून राहत असलेल्या चाळीस टपरी व गोमाल एक व गोमाल दोन येथील अतिक्रमण धारकांना सुद्धा त्यांच्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्यात आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नाने त्यांच्या घराची स्वप्नपूर्ती झाली आहे. गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी याप्रसंगी हे उद्गार काढले.
मोदी आवास योजनेचे मागच्या वर्षी अकराशे एकोणपन्नास लाभार्थी आपण मंजूर केले होते, परंतु माननीय आमदार महोदय यांच्या प्रयत्नाने आज एकाच वेळी एकाच वर्षामध्ये आपल्याला चार हजार घरकुलाचं टार्गेट या तालुक्यामध्ये प्राप्त झालं.
आणि त्या सर्व लाभार्थ्यांना आपण मंजुरात प्रदान केली. आमच्या कार्यालयाचे घरकुल विभागाची टीम, स्वतः मी, आमचे कार्यालयाचे कर्मचारी, आम्ही रात्री दोन दोन वाजेपर्यंत इथं जागून या लाभार्थ्यांचे सँक्शन करणे, त्यांची एफटीओची प्रक्रिया करणे, त्यांचे कागदपत्र पूर्ण करून घेणे, ह्या सगळ्या प्रक्रिया फक्त पंधरा दिवसामध्ये आम्ही पार पाडल्या. ज्या घरकुलांना आपल्या तालुक्यामध्ये एक एक दोन दोन वर्षे राहत होते, लागत होते, त्या सर्व घरांना आपण एकाच वेळेस मंजुरात दिली. आमच्या सरपंच बांधव आणि ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच ग्रामसेवक यांचा सुद्धा या ठिकाणी ताई एक कौतुक करावं असं वाटते की ज्या लोकांना जागा उपलब्ध नव्हत्या त्या लोकांना आपण फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्याच्या वडिलाकडून दानपत्र करून घेतलं, जे अतिशय कठीण होतं, कारण नोंदणीकृत दस्त असतात असल्याशिवाय आपल्याला कोणतीही जागा नावा करता येत नाही. परंतु आपल्या तालुक्यामध्ये माननीय आमदार महोदयांच्या स्पष्ट सूचना होत्या की माझा एकही लाभार्थी जागेशिवाय वंचित राहता कामा नये, त्याला जागेचा काय पर्याय व्यवस्था करायची ते तुम्ही का. मी एवढं मोठं उद्दिष्ट आणलेलं आहे, त्याची पूर्तता करणे प्रशासनाचं काम आहे आणि त्या लाभार्थ्यांना आपण आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवकाच्या माध्यमातून आज मंजुरी प्रदान केली. हा अतिशय जळगाव जामोद तालुक्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. राज्य मानवाधिकार आयोग यांच्याकडे तक्रार झाली, त्यामध्ये हा मुद्दा नव्हता, सरदारला माहित आहे हा विषय. आपण फक्त मूलभूत सुविधासाठी बांधलो, परंतु माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि राज्याचे माननीय प्रधान सचिव महोदय यांची ज्यावेळेस जिल्ह्याच्या ठिकाणी सभा झाली त्यावेळेस माननीय आमदार महोदय यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी चर्चा करून त्या लोकांना महसुली गावाचा दर्जा जरी मिळत नसेल परंतु त्या लोकांची वस्ती तरी मान्य करा आणि त्या वस्तीला गेल्या आठ दिवसामध्ये जिल्हा वन समितीकडून मान्यता प्राप्त झाली आहे. भिंगारा ग्रामपंचायतचे दोन्ही सरपंच आणि आमचे ग्रामपंचायत अधिकारी यांचा सिंहाचा वाटा आहे. यांना रात्री ताई दहा दहा बारा बारा वाजता आम्ही कॉल केले, हा कागद पाहिजे, तो कागद पाहिजे, कंटिन्यू तीन दिवस या लोकांना बुलढाण्याला जावं लागलं. लोकांच्या सह्या पाहिजे, पायी त्या गावामध्ये जाणे, पायी सह्या घेऊन पायी पुन्हा भिंगारापर्यंत येणे आणि तिथून बुलढाणा जाणे, अतिशय कठीण प्रसंग त्या मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण कागदोपत्री आपल्याला तयार करताना झाला. आज आपल्या चाळीस टापरी आणि गोमाल, चाळीस टापरी और गोमाल के लोगों को खुद का घर मिलने वाला है, खुद की जगह मिलने वाली है. उसके साथ माननीय आमदार महोदय ने उस दोनों गांव तक रास्ता भी मंजूर किया है.
और स्कूल का काम आपके तरफ चालू है, मटेरियल गिरे हुआ है, पीने के पानी की व्यवस्था भी हुई है.
आदिवासी परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात मंजूर कामात गटविकास अधिकारी संदीप मोरे आणि त्यांच्या टीमने विशेष प्रयत्न केल्याने भिंगारा सरपंच यांनी गटविकास अधिकारी यांना खुंदावली लाकडी सप्रेम भेट दिली. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई काळपांडे, पंचायत समिती सदस्य एकनाथ वनारे, गजानन सरोदे, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायतचे सर्व सरपंच व सर्व अधिकारी व सर्व पक्षीय पदाधिकारी, नागरिक, पत्रकारांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता शेख अजीजसह राजीव वाढे, जळगाव.
घरकुल बांधणे एक महसूल गावनी जडे असं आपण काही समय बीत गया, तीन पीढ़ी खत्म हो गया, अपन घरकुल नहीं आया, गांव फाड़ा नहीं मंजूर है. इन्हें बारिश में हमारा गांव में सात लागी, चार बच्चा खत्म हो गया. उसके बाद में आमदार साहब चल के पैदल चल के गोमाल तक पहुंचा और अपने को ऐसा पूरी टीम पहुंची, पत्रकार लोग, आमदार साहब, मोरे साहब, पंचायत समिति में जितने भी लोग पहुंचे, मंडल अधिकारी अपने गांव का सर्वे करा, जो मार्ग लगा आमदार साहब ने अच्छा करा, सबको मैं ये बधाई देता कि हमारा काम बहुत दिन से पीढ़ी की पीढ़ी गुजर हो गए और बुजुर्ग लोग कुछ नहीं रहा, जो नई पीढ़ी तो हमारा गांव का अभी ये महसूल गांव का दर्जा मिला, बहुत खुशी है. इस वास्ते में सब गाँव वाले को यही बोलता कि कोई लोग कोई घर के पैसे के खर्च कर देते, पर अपना ऐसा है कि घर बना करो, अपन कुछ भी करो, मेहनत करो, घर की मेहनत करो, पर रोज अपना घर बने को होना इतना सब है.